मयुरी पटवर्धन आहे का? गोसावी वर जा, तू आजा रे.
हो मॅडम.
मयुरी पटवर्धन,
मयुरीशी काय काम आहे? काय प्रकार चाललाय हा?
आपण
मी मानसी पटवर्धन.
हे बघा, काल रात्री एक मर्डर झालाय गर्ल्स हॉस्टेलवर, तोही एका पुरुषाचा.
मर्डर?
तीनशे दोन ची केस आहे, तपास चालू आहे, वॉरंट आहे माझ्याकडे. काय झालं रे गोसावी?
मॅडम, दार बंद आहे.
मग फोडा ते दार.
ओय, काय सांगताय तुम्ही हे?
मग त्या मुलींना अक्कल नको?
नाही, पण या सगळ्याचा मयुरीशी काय संबंध आहे? ती हॉस्टेलवर राहत नाही
ती काल रात्री हॉस्टेलवरच होती.
होती ना, कारण काल गॅदरिंग होतं.
गॅदरिंगला नव्हे, ती हॉस्टेलवर पण होती.
असू शकेल, पण त्याचा खुनाशी काय संबंध आहे
ते सांगायची परवानगी नाही आम्हाला.
ते तुम्हाला सांगावंच लागेल, कारण मयुरी म्हणजे कुणी अशी तशी मुलगी नाहीये. पटवर्धन उद्योगाची भावी मालकीण आहे ती.
मग असले धंदे करायला नको होतेत ना तिने.
Mind your language please.
हे बघा मॅडम, तुम्ही कायद्याच्या कामात उगाच अडथळा आणू नका. वेलणकर मॅडमनी त्यांना तिथेच बोलवलंय हॉस्टेलवर.
मी बोलते तुमच्या मॅडमशी.
त्या घरी नाहीयेत. ए गोसावी, आण रे त्यांना.
मी कमिशनर साहेबांशी बोलते.
तुम्ही गव्हर्नर साहेबांशी बोलाव. फक्त आता तुम्ही नेव देणार आहात की नाही तेवढं सांगा.
तुम्ही त्यांना असं इथून घेऊन जाऊ शकत नाही.
आत्तू प्लीज, आम्हाला जायलाच लागेल. आम्ही सगळं क्लिअर करून येतो.
तू इकडे ये. महेश तुला आता इथे भेटायला येतोय. मी काय सांगू त्याला?
ती वेळ आता कधीच येणार नाही आत्तू.
म्हणजे
महेशचाच खून झालाय.
काय?
चला.
मयुरी, तू?
चला.
मयू.
मुलींना आणलं?
हो मॅडम, पण पटवर्धनबाईंनी फार त्रास दिला.
I C. मृत्यूचं कारण?
पिस्टलची गोळी लागून मृत्यू. एट एम एम कॅलिबरचं पिस्टल वापरलंय. शरीरावर दुसरी कुठलीही जखम नाहीये. तात्काळ मृत्यू. गोळी पाठीतून हृदयाकडे गेलीये. थोडंसं खरचटलं आणि बरगडी तुटलीये.
हॅ, पण पोस्टमॉर्टम नुसार तर ते सगळं प्रेत ओढत नेताना झालंय, म्हणजे मेल्यानंतर. मॅडम, तो याच कॉरिडॉर मध्ये मेला असणार, कारण कुठल्याही रूम मध्ये रक्ताचे डाग नाहीयेत.
हा सगळा पोर्शन मला पुसल्यासारखा दिसतोय.
रात्रीचंच काम असणार.
मॅडम, त्याला ऑडिटोरियम कडे इकडनं असं खेचत नेला असणार आहे.
मॅडम, इथल्या सगळ्या खोल्यांपुढे वाळलेलं रक्त आहे आणि इथून पुढे काहीच नाहीये, म्हणजे तो इथेच पडला असणार.
ही खोली कोणाची?
वैजयंतीची.
अच्छा, चला.
Eight M M calibre.
Eight M M calibre.
या सगळ्याचा अर्थ काय मॅडम?
त्या माणसानं कधीतरी यांची छेडछाड केली असणार, कदाचित जबरदस्ती.
हम्म.
यांनी त्याला इथे बोलवून संपवायचं ठरवलं. बरं जा, त्यांना बोलवून आणा.
Yes madam. चला.
मॅडम, आम्ही काही केलं नाहीये मॅडम. मॅडम, तो महेश काळा आहे का गोरा आहे हे सुद्धा आम्हाला माहिती नाहीये. मग आम्ही त्याचा खून कसा करणार?
मग हे काय?
डिअरेस्ट महेश, तुझीच लाडकी मयू मयुरी मयुरी पटवर्धन. हा, हे काय आहे? श्रीमंत मुलींचे चाळे.
मॅडम, याचं एक्सप्लेनेशन मी देऊ शकते. तो इथपर्यंत आला आहे ठीक आहे, पण आम्ही काही केलेलं नाहीये.
सावंत. हम्म.
पंचिंग बॅग आहे? हा आहे. हो. हॉकी स्टिक, हॉकी स्टिक. अगं सांग ना. अगं आहे ना तिथे. हो. सरबतात गोळ्या टाकल्यास ना? हो. गोळ्या नीट भरल्यास? अगं सांगितलं ना टाकल्यात म्हणून. मी रिव्हॉल्वर मधल्या म्हणतेय. हा हो हो.
हो, मयुरीचीच चेन. मुलींनी लगेच ओळखली. तुझीच आहे ना? काय?
मॅडम, मॅडम माझी एक रिक्वेस्ट आहे, ती पिस्तूल बघा.
Don't.
Madam, त्यातली एकही गोळी झाडलेली नाहीये.
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच. सहावी बुलेट कुठे? खून हॉस्टेलमध्ये झालाय आणि हॉस्टेलमध्ये कोणतीही गोष्ट लपून राहत नाही. इथे भिंतींना कानच नाही तर डोळेही असतात. त्यामुळे ह्या संदर्भातली कोणतीही घटना किंवा कानावर पडलेलं कोणतंही वाक्य मला हवंय. Please please cooperate with me.
काल रात्री इथे जे काय घडलं तो आपल्या सगळ्यांसाठीच एक धक्का आहे. कुठल्याही संस्थेविषयी आदर निर्माण व्हायला वर्ष लागतात, पण बदनामी व्हायला एखादीच गोष्ट पुरते. I believe this college is yours and now is the time to do something for it. We should all go and help Nisha Didi.
Yes madam. Thank you. Don't worry madam.
Sheela Sohane गायब आहे. हो, अजून तरी ती हॉस्टेलला परतलेली नाहीये.
Sawant.
Yes madam. हम्म, चला चला चला.
क्या किया?
बैजू,
हे काय, इथे तर कोणीच दिसत नाहीये. नक्की हॉस्टेलच सांगितलं होतं ना त्यांनी?
मानसीताई, अहो कुठे होता तो तुम्ही? काय हा सगळा गोंधळ होऊन बसलाय हो?
मयुरी कुठे?
अहो नेलं ना त्यांना पोलीस स्टेशनला.
पोलीस स्टेशनला?
हो.
फोन लावा.
अहो सगळे पुरावे त्यांच्या विरुद्ध सापडलेत. काल रात्रीपासून माझ्या हॉस्टेलचं अगदी पोलीस स्टेशन करून टाकलं या लोकांनी. इतक्या वर्षात कधी साधी चोरी सुद्धा घडली नव्हती हो हॉस्टेलवर, आणि आता एकदम सरळ खून. मयुरीसारखी मुलगी एखाद्या पुरुषाला हॉस्टेलवर बोलवते याच्यावर विश्वासच बसत नाही हो माझा. हे हे सगळं त्या वैजूमुळे घडलंय.
Hello, police station, inspector Sawant speaking.
हा एक मिनिट. हा
हॅलो, मी मानसी पटवर्धन बोलते. मयुरी पटवर्धन आहेत ना तिथे? मला तिच्याशी बोलायचंय.
आपण कोण?
अहो आत्या बोलते मी तिची.
एक मिनिट मॅडम, पटवर्धन बाईंचा फोन आहे मयुरीसाठी. देऊ? गोसावी, त्यांना बाहेर काढा.
हॅलो आत्तू.
मयुरी, मयुरी बेटी कशी आहेस तू?
अगं तू कुठे आहेस? का उशीर झाला तुला एवढा? अगं मी केव्हापासून तुझी वाट पाहतोय.
मयुरी शांत हो बेटा.
हॅलो हॅलो अत्तू, आम्ही पूर्णपणे अडकलोय हो. तुम्ही येताय ना, नाही तर आमचं काही खरं नाही.
तू मयुरीला फोन दे. हे बघ मयू बेटी, मी हॉस्टेलवरनच बोलते. मी ऍडव्होकेट निघते बाईना घेऊन तिथे पोहोचतेच आहे. तू काळजी करू नकोस. हा
हॅलो अत्तू, अगं तुला एक महत्वाचं सांगायचंय ग. महेश मुकादम असं कोणी अस्तित्वातच नाहीये. मी तुला
थांब, तिथनं काही बोल नकोस, मी पोहोचतेच तिकडे.
आता हे काय नवीन नाटक? महेश नावाचा माणूसच नाही.
हो हो मॅडम.
मॅडम आम्ही तुम्हाला आता सांगणारच होतो.
आणि मी त्याच्यावर विश्वास ठेवू? एकदा तुम्ही म्हणता की महेशला ओळखतच नाही, मग मला सांगता तुम्ही त्याला बोलवलंच नाही. सगळे पुरावे दाखवले तरीही म्हणता की तुम्ही त्याला मारलंच नाही.
हो मॅडम, कारण जो मेला ना तो महेश मुकादम नव्हताच मॅडम.
आणि तरीही हिने त्याला चिठ्ठी लिहिली. आणि जो मेला तो कोण? आणि हॉस्टेलला का आला?
ते आम्हाला माहित नाही मॅडम. म्हणजे आम्ही महेश मुकादमला हॉस्टेलवर बोलवलं होतं, कारण मी अतुलला असं खोटं सांगितलं होतं की माझं महेश मुकादमवर प्रेम आहे, कारण माझ्या वडिलांनी त्यांच्या विलमध्ये असं लिहिलं होतं की माझं लग्न झाल्याशिवाय.
थांब, सगळं क्रमाने सांग. आणि मयुरी, सुरुवात करण्यापूर्वी तुला एक सांगते. कायद्यानुसार कुणालाही स्वतःविरुद्ध साक्ष देण्याची सक्ती करता येत नाही, म्हणून तुलाही कोणतंही स्टेटमेंट देण्याचं बंधन नाहीये. हे निवेदन तू स्वखुशीनं देतेस.
हो मॅडम. मॅडम मी स्वखुशीने स्टेटमेंट देते की माझे वडील,
थांब, बस, लिहून घ्या.
हो मॅडम.
सांगू का, माझे वडील माधव
एक मिनिट. हा बोल.
माझे वडील माधवराव पटवर्धन यांनी
ए हळू. माझे वडील
माधवराव पटवर्धन यांनी त्यांच्या विलमध्ये लिहिलं होतं की की माझं लग्न झाल्याशिवाय सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर होणार नाही.
का खाऊ रे तू मेरे लाल?
ओ बाई, काय झालं? काय पाहिजे? हा?
मला जाऊ द्या, कुठे कुठे शोधू रे मेरे लाल.
ओ.
भैया भैया मेरे बेटे को देखा है? देखा है मेरे बेटे को देखा है? मला वेलनकर मॅडमना भेटायचंय, वेलनकर मॅडमना भेटायचंय. माझं सोन्यासारखं लेकरू हरवलंय. अम्मा, मैंने चुले पे बर्तन रखा था, त्यात भात लावला होता, वरून झाकण ठेवलं, म्हटलं वाफ आली की पुराला घी चावल भरवेन. वो बाहर खेल रहा था, गेंद खेल रहा था, फिर वो अचानक उसकी कोई आहट नहीं. मैं बाहर आई तो देखा मुन्ना गायब. तभी से मैं ढूंढ रही हूँ, ढूंढ रही हूँ. मुन्ना, मैडम मैडम जल्दी से ढूंढ निकालो मुन्ने को, नहीं तो नहीं तो मेरे चावल जल जाएंगे. अरे बीस साल से चावल रखे चूल्हे पे, जल जाएंगे पूरे.
बरं बरं, तुम्ही तिथे बसा. गोंधळेकर यांची कंप्लेंट लिहून घ्या. वर्णन वगैरे विचारा. जा.
हो हो, सांगते सांगते.
कसा आहे तुमचा मुलगा?
माझ्या चेहऱ्यावर नका जाऊ बाई, पोरग थेट बापावर गेलंय. गोरा पान, घारे डोळे, चाप उठूनची.
उमर किती?
बत्तीस. कुठे शोधू मी तुला रे महेश?
कोण महेश? काय नाव तुमच्या मुलाचं?
महेश, महेश मुकादम.
काय, तुम्ही महेश मुकादमची आई आहात?
हो का? नाव ऐकल्यासारखं वाटतंय. कहीं देखा है उसे? कुछ सुना है उसके बारे में? ती खबर तर नहीं ना? अरे वो झूठ है, झूठ है, बिल्कुल विश्वास नहीं करना. मैं कह रही हूँ बिल्कुल झूठ है, बिल्कुल.
ओके ओके, हे झूट आहे. आता तुम्ही इथे शांतपणे बसा माझ्या समोर आणि मला सांगा, तुम्ही काय करता?
काय? खानवेच्या मिक्सर कंपनीत सुपरवायझर आहे. तिथंच तिथंच महेशच्या बापाशी जमलो. मुलगा पत्रात टाकून निघून गेला, तेव्हापासून एकटीने सांभाळले त्याला.
ही बाई खोटं बोलतेय.
काय?
ही महेश मुकादमची आई असूच शकत नाही.
प्रूफ मागा तिच्याकडे.
आयासने काय प्रूफ मागताय? अरे माँ उसकी माँ, रे बेटा, अगर तू ऐसा बर्ताव नहीं करता तो मुझे ये सब सुनने की नौबत नहीं आती रे. मैंने उसको कितना बोला, ये लड़की और पैसों के पीछे मत पड़, मत पड़, लेकिन मेरी बात एक भी नहीं मानी उसने. बस झटपट श्रीमंत व्हायचं होता ना त्याला. अरे महेश,
हे सगळं नाटक आहे मॅडम, आमचं ऐका.
Shut up!
अरे
एक अक्षरही बोलू नका. याला हातकड्या घाला आणि आत टाका. यांना काय झालं? ओहो, काय झालं यांना?
काय झालं?
पाणी मार, पाणी मार तोंडावर. अरे काय करतेस ग तू? हा,
हँड्स अप, हलू नका. Don't move, नाही तर मी गोळी घालीन. सांगितलं ना तुम्हाला, अजिबात हलू नका.
Mayuri, Mayuri, पिस्तूल मला दे.
Hands up, don't move. तिकडेच उभे राहा, नाही तर मी खरंच गोळी घालीन.
हा मयुरी, मला पिस्तूल आहे.
कळलं नाही का तुम्हाला? Hands up. काल गोळी झाडली नव्हती, आज नक्कीच गोळी झाडीन. हलू नका तुम्ही.
जा, जा, लवकर जा. पाठलाग करा त्यांचा. जा, जा.